नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या कायद्यासंदर्भात किंवा वेगवेगळे शासन निर्णय जर आले आणि ते जर लोकांच्या हितार्थ असतील तर अशा वेळेस ती माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून ती माहितीही पोहोचवत असतो. त्यानंतर सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांनी जर काही महत्त्वाचे न्यायनिवाडे दिले असतील तर त्याची देखील माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुकंपा संदर्भात कोतवाल कर्मचारी यांना देखील अनुकंपाची नोकरीही मिळू शकते या संदर्भात महाराष्ट्र शासनाने दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय पारित केला. या शासन निर्णयामध्ये काय काय माहिती दिली या संदर्भात उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, अनुकंपाचं धोरण हे शासनाने ज्या कुटुंबातील कर्मचारी हा मयत झाला असेल, ज्या ज्या वेळेस अशी परिस्थिती येते की कर्मचारी हे कोणत्याही स्वरूपाचं काम करू शकत नसेल किंवा ते फिजिकली हँडिकॅप झाले असतील तर अशा वेळेस शासनाकडनं त्या कुटुंबातील कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील पात्र व्यक्तीला अनुकंपाची नोकरीही दिली जाते. आणि अनुकंपाची नोकरी दिली जात असताना त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा असतो की ज्या श्रेणीतील ते कर्मचारी असतील तर त्या श्रेणीमध्ये त्या कर्मचाऱ्याच्या पात्रवारसांना ती नोकरी ही प्रदान केली जाते. त्याच स्वरूपामध्ये कोतवाल संघटनेने देखील फार मोठ्या प्रमाणात मागणी ही शासनाकडे केली होती आणि त्या अनुषंगाने दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने त्यांच्या मागणीला मान देऊन किंवा त्यांची मागणीही मान्य करून कोतवाल कर्मचाऱ्यांना देखील त्यांच्या पात्रवारसांना देखील अनुकंपाची नोकरीही मिळेल. फक्त या शासन निर्णयामध्ये ज्या दिवशी हा शासन निर्णय आला त्या दिवसापासून हा शासन निर्णय लागू होईल, म्हणजे त्या कर्मचाऱ्यांना लागू होईल. त्याच्या अगोदरचे जे कर्मचारी असतील, म्हणजे त्याच्या अगोदर जे कर्मचारी हे सर्व्हिसला लागले असतील, नोकरीला लागले असतील तर त्यांच्या वारसांना या स्वरूपाचा कोणताही लाभ हा मिळणार नाही असं या शासन निर्णयावरून स्पष्ट होतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की अनुकंपाचा जो काही अधिकार असतो हा तुम्हाला कायद्याने मिळालेला अधिकार नसतो, तर तो फक्त सहानुभूतीपूर्वक शासनाने ज्या कुटुंबातील व्यक्ती म्हणजे करता कमविता व्यक्ती जर अचानक गेला असेल तर त्या कुटुंबावरती उपासमारीची वेळ येऊ नये किंवा त्यांची वाताहत होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्याच्या पात्र कुटुंबातील पात्र व्यक्तीला अनुकंपाची नोकरी मिळू शकते. त्याच्यामुळे प्रत्येकालाच अनुकंपाची नोकरी ही मिळू शकते असा अर्थ देखील या शासन निर्णयाचा नाही. धन्यवाद. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अनुकंपा संदर्भात जर तुमचे कोणतेही वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.